अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आज भाजपचा स्थापना दिवस आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि भारतीय जनता पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्वांना स्थापना दिनाच्या शुभेच्छा देतो. स्थापना दिनाच्या निमित्तानं आम्ही संकल्प केला आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही देशातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचू. बूथ चलो अभियान हे आम्ही वारंवार राबवत असतो. बूथ चलो अभियानामुळे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं शक्य होणार आहे. तीन पक्ष सोबत आहेत. मित्र पक्षाचा सन्मान राखणं हे देखील महत्वाचं आहे. तिघांचा सन्मान राखून मिळणाऱ्या जागांवर लढलं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. जयंत पाटील हे त्यांच्या पक्षात नाराज आहेत. त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही. कुठे तुम्हाला दिसतात का जयंत पाटील? एवढी मोठी निवडणूक होते पण राष्ट्रवादीमध्ये कोण दिसतं तर शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार. जयंत पाटील कुठे आहेत? भारतीय जनता पार्टीकडून विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत. ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. जास्त मतांनी श्रीकांत शिंदे यांना कल्याणमधून आम्ही सगळे आणि आमची युती त्यांना निवडून आणू.
भारतीय जनता पक्षाचा आज स्थापना दिवस आहे, त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि विशेषतः भारतीय जनता पक्षावर प्रेम करणाऱ्या तमाम भारतीयांना या ठिकाणी या स्थापना दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या स्थापना दिवसाच्या निमित्ताने आम्ही पुन्हा एकदा संकल्प केला आहे की प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात देशातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत, महाराष्ट्रातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आम्ही पोचू. जोपर्यंत वंचितांचा विकास होत नाही, जोपर्यंत विकसित भारताची यात्रा सुरू आहे, त्या यात्रेतले एक सैनिक म्हणून भारतीय जनता पक्षाचा एक एक कार्यकर्ता काम करेल आणि भारताला सुजलाम सुफलाम करूनच आमची ही यात्रा संपेल किंवा थांबेल अशा प्रकारचा निर्धार आज आम्ही सगळ्यांनी मिळून केला आहे. जयंत पाटीलच आजकाल इररेलेव्हंट झाले आहेत. मला हे माहिती आहे की ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही, त्याच्यामुळे अलीकडच्या काळात असे स्टेटमेंट ते देत आहेत. बघा कुठे दिसत आहेत का तुम्हाला जयंत पाटील? एवढी मोठी निवडणूक चालली आहे पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण दिसतं? शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार. जयंत पाटील आहेत कुठे?
म्हणजे तुमचा इशारा घराण्याकडे?
नाही, आता ते सगळं तुम्ही समजदार को इशारा काफी, आप समजदार लोग हो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.